नमस्कार सगळ्यांना मैत्रिणीनं. तर आज माझे चालले होते सांडगे करायचे आणि लाईट गेली होती. इतकं गरम होत होतं की बसच नको नको झालं. लाईट असल्यावर जरा बरं वाटतं, पण आता लई असं गरम होत होतं जास्तच एकदम असं. आणि मी एकटी सांडगे तोडत होते आणि आज कलर एकदम मस्त आला होता सांडग्याला असा. आणि हाताची आग तर इतकी होती ते मिरचीनं नोकाड्यानं की बस बोलूच नका, भरपूर आग होत होती हाताची. त्याच्यामुळे मी तोडत होती एकटी सांडगे. आता म्हणलं थोडे थोडे तोडायचे आणि असं मस्तपैकी कलर आणि सांडग्याला छान कलर आला होता असा. आणि आमच्या अनन्याने थोडंसं तोडू लागितले, पण काय तिचे पण लेकराचं म्हणलं हाताला आग होईल, नको बाई म्हणलं राहू दे तोडायचं, माझे मी तोडते एकटी. आणि एवढे सगळे संपले होते, 1 किलोचे केले होते, तेवढंच पीठ राहिलं होतं माझ्याकडं शिल्लक करायचे. तर मग तिनं ही छोटे छोटे एका साईडचे तोडू लागितले आणि म्हणलं मी तोडते बाकीचे सगळे. बसली होती आपली कोपऱ्याला एका साईडला तोडत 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 सांडगे. गरम होत होतं भरपूर. आता काय करायचं, इकडं तिकडं जायचं यायचं उन्हाचं पण नको वाटतंय घरी, कारण का दुपारी सगळी झोपलेली असतात, काकूच्या इकडं पण झोपलेली असतात. तर म्हणलं जाऊ दे आपलं आपणच तोडावे सांडगे बसल्या. पण एवढं काय वाटत नाही बरं का घरात असल्यामुळं तोडायला. सावलीत पण लाईट नव्हती ना, त्याच्यामुळं गरम जास्त होत होतं, नाहीतर फॅन चालू असल्यावर नाही काय वाटत मग. आणि आमच्या अनन्या मला म्हणत होते, मम्मी तिनं ते ताकाचं आईस्क्रीम बनवलं होतं ते पाहिजे का तुला? नको म्हणलं तर म्हणली धर एक घास खाऊन बघ. मग मी टेस्ट करत होते ताकाचं आईस्क्रीम तिनं फ्रीजमध्ये बनवलं होतं. मला म्हणले एक घास खाऊन बघ. मग तेच डान्स करत होती. अरे बापरे, इतकं आंबट लागलं ते आईस्क्रीम. तिने साखर टाकली होती पण आंबटच लागत होतं आईस्क्रीम. नको बाई म्हणलं, मला डोकं दुखायचं उन्हाचं. आणि ती बसली होती खात. आणि तिला म्हणलं थोडासा बर्फ ठेव हाताला लावायला, कारण का इतकी आग होती अहो तांबड्या तिखटाने खरंच. आणि त्यात उकाड्यामुळे जास्त आग होती बरं का, असं नाही की उकाडा जास्त आहे त्याच्यामुळे जास्त आग होती. तर चला, तर बघा हे झाड किती एवढ्या उन्हाळ्याचं सुद्धा हिरवं राहिलं आहे. छोटंसं रोप आणलं होतं ह्यांनी. इकडचे झाडं बघा कसे झालेत सगळे असे सुकून गेलेत. कढीपत्त्याचं पण सुकले, सगळं सुकले, पूर्ण झाडे अशी सुकले ती. बाळा कुठे गेलता आ? तर हे का आपले मगाशी केलेले सांडगे असे मस्तपैकी सुकलेत आणि इतका टेस्टी सांडगा लागतो हा खरंच. ह्याच्यात सगळं हिंग, लसूण, परत कोथिंबीर आणि लसणाची चटणी सगळं व्यवस्थित घालतो, त्याच्यामुळं सांडगे एकदम छान होते. तर बघा असा कलर किती मस्त आला आहे सांडग्यांना, नाही का? असं ठोसरी दळ्यावर मस्त होतं, कारण का एकदम नंबर एक सांडगा लागतो. आमच्या तर तिथल्या 50 फाट्याच्या एक ताई त्या म्हणल्या, अहो ताई तुमचे सांडगे घेतल्यापासून आमच्या म्हणजे असं नॉनव्हेज वगैरे खायचं बंद झालं, इतके टेस्टी सांडगे. आणि त्यांना आता 4 किलोचे सांडगे करून द्यायचे आहेत बरं का. आणि मस्त असा कलर सांडग्याला. ह्याचं मला तांबडं तिखट करायचं आहे आता. शेंगदाण्याची लसणाची चटणी पूर्णपणे संपली सगळी केलेली. आता ह्याचं तांबडं तिखट करून मला चटणी करायची परत फिरून. थोडी थोडी मी टेस्टला पॉकेट केली ते चार पाच सहा पाच सहा पॉकेट, पण सगळ्याला आवडली ती चटणी आणि सगळ्यांनी केली चटणी. त्याच्यामुळं आता मला फिरून ह्याचं तिखट करायचं आहे, तांबडं तिखट, आणि परत चटण्या करायच्यात मला. तर चला बाय सगळ्यांना. टाकायची असली कोणाला ऑर्डर तर टाकत जावा. आता लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, पूर्ण काळा मसाला सगळं तुम्हाला पाहिजे ते बनवून मिळत जाईल. कारण का सगळं घरगुती पद्धतीनं करतो आम्ही, त्याच्यामुळं व्यवस्थित सगळं मिळेल जिथल्या तिथं तुम्हाला, स्वच्छते विच्छते व्यवस्थित. आणि लाकडं दिसतात बरं का, पण ही वारं येते म्हणून असं ठेवलं आहे. तुम्हाला वाटत असेल ही कामं ठेवलं आहे असं, ही लाकडं ही दगड असं ही कागद उडतो वाऱ्यानं, त्याच्यामुळं ठेवलं आहे असं. तर बघा कोणाला पाहिजे असेल त्याला घेत जावा सांडगे, उन्हाळा काम सगळं मिळेल आमच्याकडं. तर चला बाय सगळ्यांना.